मंडळी नमस्कार. आपली रीडिंग मास्टरची सिरीज चाललेली आहे आणि आज आहे डे ट्वेंटी सिक्स. अगोदरची व्हिडिओ ज्यांनी पाहिले नसेल त्यांनी नक्की बघा, खूप चांगली सिरीज आहे. ज्यांनाही वाचता येत नाही किंवा ज्यांनाही वाचण्यात अडचणी येतात, इंग्रजी वाचण्यात अडचणी येतात, त्यांच्यासाठी अगदी सहज आणि सोप्या शब्दात मी सांगितलेलं आहे. तर चला बघा आजचे शब्द काय आहेत ते. स्ट, ठीक आहे. जेव्हाही स्पेलिंगमध्ये जेव्हाही स्पेलिंगमध्ये एस आणि टी हा एकत्र आला, जेव्हाही स्पेलिंगमध्ये एस आणि टी हा एकत्र आला त्यावेळेस त्याचा उच्चार स्ट असा होतो, स्ट. ठीक आहे. मग बघा, स्ट आर स्टार, स्ट आर स्टार, स्ट ए बल स्टेबल, स्टेबल. ठीक आहे. स्ट ओन स्टोन. ठीक आहे. बऱ्याचदा काय होतं की याचा उच्चार कधी अ होतो, कधी ओ होतो, अजून काही उच्चार होतात. याच्यामध्ये याचा उच्चार ओ असा आहे, म्हणून स्ट ओन स्टोन. ठीक आहे. स्ट ॲक स्टॅक, स्ट ॲक स्टॅक, स्ट एट स्टेट, स्ट एट स्टेट, स्ट ऑप स्टॉप, स्ट ऑप स्टॉप, स्ट एज स्टेज, स्ट एज स्टेज, स्ट ए स्टे. ठीक आहे. रिवाइज करू बघा. Star, stable, stone, stack, state, stop, stage आणि स्टे. ठीक आहे. बघा पुढचे शब्द बघू. हा, स्ट और स्टोर. ओके, स्ट और स्टोर, स्ट एन स्टेन, स्ट इम स्टीम, स्ट इम स्टीम, स्ट ओरी स्टोरी, स्ट ओरी स्टोरी, स्ट एअर स्टेअर, स्ट एअर स्टेअर, स्ट एम स्टेम, स्ट उ स्टू डेंट, स्टुडंट. ठीक आहे. हे बघा, तुम्ही ब्रेक आहे ना तुमच्या पद्धतीने करू शकता. फक्त आपला लास्ट पर्पज काय की आपल्याला वाचता यावं. ओके. स्ट एल स्टेल, स्टेल. ठीक आहे. रिवाइज करू. Store, stain, steam, story, stair, stem, student आणि स्टेल. राहील लक्षात? चला नेक्स्ट बघू.
स्ट अ आणि डी, स्टडी. स्ट अ डी, स्टडी. स्ट एप, स्टेप. स्ट अँप, स्टॅम्प. स्ट अँप, स्टॅम्प. स्ट you, stew, stew. ठीक आहे. स्ट you, stew. स्ट अ फ, स्टफ. स्ट अ फ, स्टफ, स्टफ. स्ट अँड स्टँड, स्ट अँड स्टँड. स्ट इक, स्टिक. स्ट इक, स्टिक. स्ट ॲपल, स्टॅपल. स्ट ॲपल, स्टॅपल. आता तो ॲपल वाला ॲपल नाही, फक्त ॲपल शॉर्टमध्ये. स्ट ॲपल, स्टॅपल. काही लोक स्टेपल पण म्हणतात. ओके, बरं, रिवाइज करू. Study, step, stamp, stew, stuff, stand, stick, staple. ठीक आहे, चला. स्ट अर स्टर, स्ट अर स्टर. याचा उच्चार मी तुम्हाला ई असा शिकवला होता, पण इथे याचा उच्चार अ असा झालेला आहे, म्हणून कन्फ्युजन व्हायचं, कन्फ्युजन करायचं नाही. ठीक आहे. स्ट अर स्टर, स्ट अ मक, स्टमक. मी कालही सांगितलं होतं की कालच्या स्पेलिंगमध्ये याचा उच्चार च झालेला होता, बट आजच्या या स्टमकमध्ये ह्या सी एच चा उच्चार काय आहे? क आहे. कालच्या स्पेलिंगमध्ये काय होता? च होता, बट आजच्या स्पेलिंगमध्ये याचा उच्चार काय आहे? क असा आहे. लक्षात ठेवा. Okay. Standard, standard, standard. Stamina, stamina. स्टॅमी आणि ना, स्टॅमिना. स्ट और स्टोर, स्ट और स्टोर, स्ट ओ स्टो. ओके, रिवाइज करू. Stir, stomach, standard, stamina, store आणि स्टोव. ठीक आहे. हे जे मी सांगितलं हे पुन्हा एकदा लक्षात घ्या की ज्या म्हणजे बऱ्याच वेळेस काय होतं की ह्या सी एच चा उच्चार कधी च होतो तर कधी क होतो, बट इथे याचा उच्चार क असा झालेला आहे, स्टमक. ठीक आहे, स्टमक. सेंटेन्स बघू. The student stamped his book. The student stamped his book. The stew cooked on the stove. Okay, आजसाठी इतकंच. Thank you very much.